ShirpurKarkhana सुरू करण्याच्या वारंवार आश्वासनांची आजवर थट्टा झाली. याच कारणास्तव आता उच्च न्यायालयात याचिका करण्यात आली असून कारखान्याच्या ताब्यावर व निर्णयांवर प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आले आहे. गुरुड शिरपूर साखर कारखान्याची कडू कहाणीची लोकचर्चा अद्याप सुरू असून कारखाना सुरू होण्याऐवजी दिवसेंदिवस होणारा विलंब, टेंडर करण्यातील दिरंगाई, अधिकृत करारनामा आणि कोणत्याही करारनामा झालेला नसताना देखील ताब्यात दिलेला कारखाना, त्याची पूर्ववत बंद परिस्थिती आणि कारखान्याबाबत काय निर्णय होत आहेत याबाबत सभासदांची फसवणूक व त्यांना अंधारात ठेवण्याचा प्रकार, संचालक मंडळाच्या निष्क्रिय कारभार असे अनेक विषय आता पुन्हा तालुक्यात चर्चेला येत आहे. शिरपूर तालुक्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या आशा अपेक्षांचा केंद्रबिंदू ठरलेला शिरपूर शेतकरी सहकारी साखर कारखाना आजही सुरू होण्याची वाट पाहत आहे. संचालक मंडळाने वारंवार दिलेल्या आश्वासनानंतरही कारखाना अद्याप सुरू न झाल्याने शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. कारखान्याच्या प्रशासकीय आणि आर्थिक व्यवस्थापनातील अनेक गैरप्रकार, बेकायदेशीर निर्णय आणि नियमबाह्य भाडेपट्टा प्रक्रियेबाबत सभासदांनी अखेर न्यायालयाचे दार ठोठावले आहे. सभासद ॲडव्होकेट गोपालसिंग राजपूत, मोहन पाटील, सुभाष जमादार व इतर ऊस उत्पादकांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात याचिका दाखल केली आहे. या याचिकेत शिरपूर साखर कारखान्यास प्रशासक नेमण्याची आणि नवीन संचालक मंडळाची निवडणूक घेण्याची मागणी करण्यात आली आहे. न्यायालयीन सुनावणी प्रलंबित असतानाही संचालक मंडळाने कारखाना भाडेपट्ट्याने देणे आणि धोरणात्मक निर्णय घेणे सुरू ठेवल्याने कायदेशीर वाद निर्माण झाला आहे. आता या संचालक मंडळाला कोणताही कायदेशीर निर्णय घेण्याचा अधिकार राहिला नाही, असा देखील आरोप करण्यात आला आहे. संचालकाचा कार्यकाळ सतरा सप्टेंबर दोन हजार एकवीस रोजी पूर्ण झाला असतानाही मंडळाने दहा सप्टेंबर दोन हजार बावीस रोजी विशेष सर्वसाधारण सभा घेऊन कारखाना मा रेवा शुगर प्रायव्हेट लिमिटेड, बैतूल, मध्य प्रदेश या कंपनीस वीस वर्षांच्या भाडेपट्ट्याने देण्याचा ठराव मंजूर केला. परंतु भाडेपट्ट्याचा करार आज तगायत पूर्ण झालेला नाही. कंपनीने कारखाना सुरू न करता फक्त ताब्यात घेतला आहे. ई टेंडरच्या निविदेमध्ये दोन हजार बावीस तेवीसच्या ऊसाचे गाळप हंगाम करण्याबाबत आश्वासित करण्यात आले होते. मात्र यानंतर दोन हजार तेवीस चोवीस गेले, चोवीस पंचवीस गेले, आता पंचवीस सव्वीस देखील जाण्याच्या मार्गावर आहे. मात्र कारखाना सुरू करण्याची प्रक्रिया पुढे सरकली नाही. सभासदांच्या मते या प्रक्रियेत तीनशे पन्नास कोटी रुपयांहून अधिक मालमत्ता धोक्यात गेली आहे. याशिवाय धुळे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे एकशे चार कोटींचे कर्ज दाखवून दिशाभूल केली गेली असून कर्जाची रक्कम कमी झाल्यानंतर प्रत्यक्षात फक्त बत्तीस कोटी रुपये भरणे आवश्यक होते. मग इतक्या कमी कर्जासाठी वीस वर्षाचा कालावधी का? यातून कोणाचे हित साध्य केले जात आहे, हा देखील प्रश्न उपस्थित केला जात आहे. या सर्व घडामोडीतून संचालक मंडळ निष्क्रिय आणि बेकायदेशीर असल्याची बाब समोर येत आहे. सभासदांनी केलेल्या निवेदनात म्हटले आहे की संचालक मंडळाचा कार्यकाळ संपून चार वर्षे उलटली तरी निवडणूक घेतली नाही, प्रशासक नेमला नाही, कारखाना सुरू केला नाही आणि आता तालुक्यात नगर परिषद, जिल्हा परिषद यांच्या निवडणुका तोंडावर असताना पुन्हा नव्याने कारखाना सुरू करणार अशी नवी फसवी घोषणा करून शेतकरी आणि संचालकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तालुक्यात अनेक निवडणुकांमध्ये कारखाना हा प्रश्न जिवंत झाला, पण निवडणुका संपल्यानंतर तो पुन्हा जमिनीत गाडला गेला, हे निर्विवाद सत्य आहे. आता सभासदांच्या मते ही केवळ राजकीय नाटक आणि घोषणा ठरणार असून ऊस उत्पादकांना गोड बोलून फसवण्याचा प्रयत्न होऊ शकतो.
वारंवार वचने देऊनही कारखाना न सुरू केल्यामुळे हजारो शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसान, व्याजाचा भार आणि ऊसाची वाया गेलेली पिके, आजपर्यंत तालुक्याची झालेली अपरिमित हानी यासाठी संचालक मंडळ सर्वस्वी जबाबदार आहे, असा देखील आरोप होत आहे. त्यामुळे सभासदांनी पत्राद्वारे चेअरमन आणि व्हाईस चेअरमन यांना स्पष्टपणे इशारा दिला आहे की न्यायालयीन निकाल होईपर्यंत संचालक मंडळाने कोणताही धोरणात्मक निर्णय घेऊ नये, अन्यथा झालेल्या नुकसानीसाठी संचालक मंडळ जबाबदार राहील. तसेच शेतकरी सभासदांनी कारखाना पुन्हा शेतकऱ्यांच्या ताब्यात देऊन नवीन प्रशासक नेमण्याची मागणी केली आहे. दरम्यान तालुक्यातील आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पुन्हा एकदा साखर कारखाना सुरू करू अशा बातम्या जाणीवपूर्वक पसरवल्या जात आहेत. मात्र शेतकऱ्यांचा विश्वास आता कमी होत चाललेला आहे, कारण गेली अनेक वर्ष त्यांनी फक्त वचने ऐकली, कारखान्याचा धुराडा मात्र अद्याप सुरू झालेला नाही. साखर कारखान्याच्या नावावर निवडणुकीत मते घ्यायची आणि पुन्हा पाच वर्ष गप्प बसायचं, ही परंपरा आता थांबली पाहिजे. आम्हाला कारखाना हवा, घोषणा नकोत, अशी तालुक्यातील शेतकऱ्यांची भावना आहे. शिरपूर साखर कारखाना बंद असल्यामुळे शिरपूर शहरावर देखील त्याचा फार मोठा विपरीत परिणाम झाला असून कारखाना हा तालुक्याच्या आर्थिक कणा असल्याने त्याचा व्यापारावर देखील परिणाम झाला आहे. मोठी आर्थिक उलाढाल ठप्प झाल्याने ग्राहक आणि बाजार देखील थंडावले आहे. त्यामुळे एकीकडे कारखाना शहर विकासात मोठी भर घालत होता, मात्र कारखाना बंद असल्याने शहरातील व्यापारीकरणावर देखील विपरीत परिणाम झाला आहे. शिरपूर शेतकरी सहकारी साखर कारखाना सुरू न होणे ही केवळ प्रशासकीय अपयशाची गोष्ट नाही, तर ती तालुक्यातील शेतकऱ्यांच्या सहनशीलतेची, विश्वासघाताची आणि संघर्षाची कहाणी बनली आहे. लोकांच्या मनातील प्रश्न आजही तोच, अखेर शिरपूरचा कारखाना कधी सुरू होणार? आगामी काळात जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका आहेत, त्यामुळे कारखान्याचे प्रश्न पुन्हा जिवंत होणार असे जरी असले तरी आता गोड कारखाना सुरू करण्यासाठी कोणते कडू आश्वासन दिले जाणार आणि त्यावर आता जनता कितपत विश्वास ठेवणार असे प्रश्न उपस्थित होत असताना सभासदांनी घेतलेला न्यायिक आक्षेप, याबाबत दाखल करण्यात आलेली याचिका, पुढील होणारी न्यायालयीन प्रक्रिया आणि या सर्व नंतर कारखान्याचे पुढील भवितव्य काय असे अनेक प्रश्न आज देखील तालुक्यात निर्माण झाले आहेत. तालुक्यातील गोड कारखान्याची कहाणी खरोखर कधी गोड होईल का, या सर्व मुद्द्यांची आता तालुक्यात पुन्हा एकदा चर्चा असून बंद कारखान्याचा मुद्दा पुन्हा जिवंत झाला आहे. त्यामुळे कारखान्याबाबतची पुढील भूमिका काय, टेंडर आणि करारनाम्याचे खरे वास्तव काय जाहीरपणे लोकांसमोर मांडावे आणि सभासदांची, शेतकऱ्यांची आणि तालुक्यातील मतदारांची दिशाभूल थांबवावी अशी मागणी तक्रारदार सभासदांकडून पुढे आली आहे. आता कारखाना सुरू करण्याच्या प्रक्रियेवर न्यायालय काय भूमिका घेते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.